हॅलो, हाय, कसं वाटतंय? छान छान वाटतंय? Very good. आता की नाही आपल्याला फळ्यावर काय दिसतंय? नावं लिहिलेली आहेत ना छान छान. हा, मग आता आपल्याला याचं काय करायचं आहे? वाचन करायचं आहे. आपण फोनिक साऊंड शिकलेलो आहोत. गाणं शिकलोय की नाही? ABCDचं गाणं कोणतं? ॲ ब क ड एफ ग ह इ ज क ल म न ओ प क्व र स ट अ व व स य ज. ॲ ब क ड एफ ग ह इ ज क ल म न ओ प क्व र स ट अ व व स य ज. म्हणजे इंग्रजीतून ABCD ला मराठीमध्ये जेव्हा आपण वाचन करतो तो शब्द तर कसा वाचायचा? ए ला काय बोलायचं, बी आला तर काय बोलायचं, सी आला तर काय बोलायचं.
मॅडम, मला कमलचं तिथे.
हा दिलं होतं ना, तर तुम्ही छानपैकी करताय मला माहिती आहे. पण आता आपण या ठिकाणी हे शब्द पहिले वाचन करून घेणार आहोत आणि त्यानंतर पवित्रा बोलायला सांगितलेलं नाही. पुढे येऊन जेव्हा आपल्याला हे वाचावं लागेल ना तेव्हा बोलायचं आहे. तर आता हे शब्द आपण वाचणार आहोत. बी ला काय बोलतात?
B.
ए ला काय बोलतात? टी ट ब ॲ ट बॅट. क परत डॅड. पप्पांना डॅड बोलतो ना आपण.
B at bat. G at bat. P at bat.
Bat आहे का हे? नीट वाचा.
P at bat.
घाई नाही करायची, सावकाश. प ॲ न पॅन, र ॲ न रन. थांबा, आता पहिले मी वाचते, माझ्या मागे तुम्ही बोला, म्हणजे सगळ्यांना ज्यांना समजलं नाही त्यांना पण समजेल. आणि मग नंतर तुम्ही एक एक येऊन वाचन करा. पुढे ब ॲड ब ॲड, तुम्ही बॅड बोला. ब ॲड म ॲड स ॲड प ॲड, ब ॲ ग, ब ॲ ग. प्रगती, लक्ष द्यायचंय नीट हा, काहीही बोलायचं नाहीये, व्यवस्थित लक्ष द्यायचंय. ट ॲ ग, व ॲ ग, र ॲ ग, म ॲ न, फ ॲ न, क ॲ न, प ॲ न, र ॲ न, फ एक्स, ट एक्स, म एक्स, र एक्स, ॲ न, M, at. Very good. आता बघा, हे छान शब्द वाचलेत. आता तुमच्यापैकी एक जणांनी यायचे आणि हे शब्द वाचायचे आहेत. चला आर्यन, आर्यनला पहिले बोलूया आपण. मुलं बदली करून, नेहमी नेहमी तीच तीच नको. आर्यन वाचेल छानपैकी, त्याच्या मागे तुम्ही बोला खणखणीत आवाजात.
B A T bat.
त्याला वाचू द्या. हा,
C S
क.
K A T cat.
तुम्ही बोलूच नका, तो वाचेल फक्त.
M A T mat.
Very good.
F A T hat. P A T pat. D A T
ट आहे का?
D
हा,
dat.
Very good,
F A T fat. G A T get.
Very good.
P B N pen. R N pen.
अरे
R R N pen.
हा, बरोबर वाचतोय, वाच. Very good.
B N pen.
हा काय आहे? मग नीट वाचायचंय, लक्ष देऊन वाचायचंय. वाचा.
B A D bed.
Very good. Bad.
M A D mat. S A D sad.
Sad.
B A D bed. B A G bed.
ब ॲ ग बोल. ब.
B A G bag.
Very good.
T A
T, टीचं phonic. हा,
A G
ए काय या?
T A
T बोलणार का? याचं फोनिक काय बोलणार? फोनिक साऊंड ट.
T
बरोबर वाचतंय. ए.
A G
Very good.
V
हसायचं नाही पवित्रा, लक्ष द्यायचंय. मी तुला बोलवणार आहे आता.
A
हा.
G
व ए काय होतो? व्या.
V A
व ए व्या ग.
Wag
व्हॅग नाही, वॅग.
Wag Wag
हा हा. पाणी पी बेटा, तिथं पाणी बॉटल मध्ये.
A
अरे र र बोलायचं.
R A
बरोबर वाचते, वाच. ए बोल ना, याला काय बोलतो आपण? हा, मग असं काय करतो? इकडे तर छान वाचलंस तू.
A G
हा,
R A G rag M A G N mag
very good. मॅग कसं न आहे तर मॅग येतं का?
M N man
Very good.
F N fan C S
शब्बास. स बोलता का सीला?
N F N can
Very good. खणखणीत आवाज आहे बघा आर्यनचा.
N pen R N ran F N
क्स.
S F X X
Very good.
T T T X X
शब्बास.
M A X Max A R
R बोलणार का त्याला? फोनिक साऊंड काय त्याचा?
R X X
Very good. शब्बास.
N N M M 8 8
Very good. Eight का?
8.
Very good. जोरात टाळ्या वाजवा आर्यनसाठी.
शाबास. चला आता मुलींमध्ये
मी मॅडम
चला छायाला घेऊ, पहिलीची छाया. बघू आता कशी वाचते.
लवकीला जाऊ.
हा जा. May I go to washroom?
B B A T B at bat.
Very good, good girl.
K K A T cat.
शाबास.
M M A T mat.
बघा किती छान वाचते छाया. यशला काय बरं येतं? मदत करा तिला थोडीशी. यशला काय येतं मराठीमधून?
H
हो,
A T hat.
P आहे तिकडे, कशाला बघते तू? पीचं काय सांगितलंय?
O
P मध्येच प येतो बघा.
A T pat.
Very good.
B
काय आहे?
D
हा, व्हेरी गुड.
A T egg.
हा, Dad.
Dad.
शब्बास. हा, फ.
F F A T fat.
हा, व्हेरी गुड.
G G A T get.
छान,
P P A N pen.
Very nice.
R
आरला काय बोलतात? आर, आ, हा, र त्यातच येतो ना, र.
R A N red.
Very good. बरं झालं बेटा, येतं तुला, अजून प्रॅक्टिसची गरज आहे. छान, व्हेरी गुड.
मी आता
चला गंगाराम येतोय. गंगारामची आयुष ये, चल आयुष ये, आयुष ये पटकन. आयुष मस्कर, पहिलीच्या आयुषला बोलू, गंगारामला ते येणार आहे.
मी
हो हो हो, सगळ्यांना देणार चान्स. कोणाला गोळी घ्यायची सिस्टर मॅडम तुला?
मला मॅडम, मी आयुष्वरले.
हे वाच, हे आता ही लाईन वाच तू.
मॅडम, मी आयुष्वरले.
पवित्रा, मध्ये मध्ये बोलायचं नाही अजिबात. वाचा वाचा.
आम्ही तसं ब
ब, हा जोरात.
हा.
ड.
हा.
Bad.
Very good.
म
हम्म.
ए ड.
हम्म. हम्म.
सोपा आहे बॅड.
तू नको ना बोलू मध्ये मध्ये पवित्रा. म ॲ ड.
म ए ड.
Mad.
Mad.
Very good.
स
हा.
ए ड.
हा. हा.
सॅड.
सॅड.
प ए ड.
प ॲ ड.
बॅड.
Very good. बरोबर वाचतो बेटा, वाच. काय आहे? ब ला काय, बी ला काय बोलायचं? ब.
ब.
हा.
ब ए ग.
वाच ना, बरोबर आहे, वाच.
बॅज.
ब ॲ बॅ ग.
बॅ ग.
बॅग.
बॅग.
Very good.
क ए
हा. हा.
ग.
हा.
एग.
टॅग. ट ॲ ट्या आणि हा ग. ट ॲ ट्या ग. टॅग.
टॅग.
Very good.
व
हा.
ए
व ॲ व्या बोलून घ्यायचं. व ॲ व्या. व्या.
ग.
ग. वॅग.
वॅग.
हा.
र
हा.
ए ग.
हा. हा.
वॅग.
रॅग. र आहे ना, मग रॅग.
वॅग.
हा.
म
म
ए अ एन न.
ॲ न. मॅन.
मॅन.
एफ आहे की नाही? मग काय येतं? एफ. फ येतो ना एफ मध्ये? फ.
फ फ फ फणसाचा फ ए फ न.
फ. हा. ॲ न आपल्या वरती आहे वर्गात.
नमी.
फॅन.
नमी.
वाचा.
मॅडम.
फ ॲ फॅ न.
फ ए फे न.
Very good. चला, आता आपली एक्सप्रेस गाडी बोलूया, आरुषीला बोलूया आता.
मी
फास्ट मध्ये वाचेल आरुषी.
मॅडम, माझ्यासाठी सगळं. ब at bat. ब at bat. क ॲट कॅट. म ॲट मॅट. फ ॲट हॅट. प ॲट पॅट. ड ॲट डॅड. फ ॲट फॅट. ग Cat. P A T pat.
O.
P N pan. R N ran. B A D bad. M A D mad. S A D sad. P A D pad. B A G bag. T A G tag. V A G vag. R A G rag. M N man. F N fan. K N can. P N pan. R N ran. P X pax. T X tax. M X max. R X max.
NEET NEET.
R X rex. N N M M. At at.
Very nice, well done. कोणी कोणी वाचला त्यांनी सगळ्यांनी इकडे एकदा चला पटकन. जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी. तुम्ही पण दुसऱ्या वेळेस तुम्हाला बोलवणार आहे, यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा एकदा. Fantastic.
Butterfly.
Butterfly, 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 butterfly. Very good.